pratikjayantraopatil यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय प्रतीक जयंतराव पाटील यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला आहे. हार तुरे अशा पारंपरिक शुभेच्छा न देता कार्यकर्ते, समर्थक यांनी वेगवेगळे उपक्रम राबवले आहेत. वाळवा तालुका युवक संघटनेकडून प्रतीक वृक्षारोपण अभियानच्या माध्यमातून तालुक्यामध्ये दहा हजार वृक्षारोपणाचा संकल्प केला आहे. विद्यार्थी संघटनेकडून भव्य चित्रकला स्पर्धा घेण्यात येणार आहेत. इस्लामपूर शहर युवक संघटनेकडून प्रतीक स्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे. सोशल मीडिया संघटनेकडून प्रतीक पाटील दादा यांच्या कामाविषयी रील्स स्पर्धा घेण्यात आल्या आहेत. जयंत दारिद्र्य निर्मूलन अभियान यांच्या माध्यमातून प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना वही वाटपाचा उपक्रम राबवला आहे. असे वेगवेगळे समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आले आहेत.